सोलापुरात आदिवासी कोळी समाजातील दोन उपोषणकर्त्याची प्रकृती खालावली. सोलापूर शहरातील जिल्हा परिषद पूनम गेट समोर सुरू असलेल्या महादेव कोळी, टोकरी कोळी, मल्हार कोळी, ढोर कोळी समाजाच्या सुलभ पद्धतीने जातीचे दाखले व जात वैधता प्रमाणपत्र आदी मागण्यासंदर्भात पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून अन्नत्याग उपोषण सुरू करण्यात आलेले आहे. सोलापूर जिल्हा परिषद समोरील पूनम गेट समोर महादेव कोळी, टोकरी कोळी, मल्हार कोळी, ढोर कोळी समाजाचे बाळासाहेब बळवंतराव, दत्ताभाऊ सुरवसे, अभिमान घंटे, सूरज खडाकडे आणि मशाप्पा कोळी हे आदिवासी कोळी बांधव अन्नत्याग उपोषण करीत आहेत. आज अन्नत्याग उपोषणाचा पाचवा दिवस आहे. आज सूरज खडाकडे आणि अभिमान घंटे या दोन उपोषणकर्त्यांची प्रकृती ढासळलेली असून दोन्ही उपोषणकर्त्यांनी जोपर्यंत त्यांच्या समाजाची मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपचार करण्यास स्पष्ट नकार दिलेला आहे. जवळपास आज उपोषणाचा पाचवा दिवस असूनही आदिवासी प्रकल्प विभागाचे त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे एकही अधिकारी उपलब्ध नसल्यामुळे समस्त महादेव कोळी, टोकरी कोळी, मल्हार कोळी आणि ढोर कोळी समाजाच्या वतीने तीव्र संताप व्यक्त होत आहे. नारायण घंटे, लोकप्रधान न्यूज, सोलापूर.
काढ घेतलं मराठी विरुद्धाला.
मी काढलो, मी काढले.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली.
मी अभिमान घंटे. आम्ही पंचवीस तारखेपासून पाच जण उपोषणाला बसलेलो आहे. तर आम्ही अन्नत्याग उपोषण केलेलं आहे. आमच्या पोटात अन्नाचा कण नाही, आम्ही फक्त पाणी पित आहे. मला चक्कर येणे आणि पोटात आग पड पडत आहे, त्यामुळे मला काही समजत नाही. आम्ही पाच दिवस झालं बसून इथं कुठल्याही शासकीय अधिकारी इथं आमची भेट घ्यायला आलेला नाही. कलेक्टर नाही, कोण प्रांत तहसील कोणच आलेलं नाहीत. आमची दखल कोण घेत नाहीत. आणि याबाबत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आदिवासी मंत्र्यांनी आमच्या समाजाच्या मागणीकडे लक्ष द्यावं एवढीच मी त्यांना विनंती करतो.
जोपर्यंत तुमची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत
नाही उठणार आम्ही.
मी सूरज खडाखडे. आज आम्ही पाच आदिवासी कोळी बांधव सोलापूर जिल्हा परिषद पूनम गेट येथे पंचवीस तारखेपासून बेमुदत अन्नत्याग आमरण उपोषणाला बसलेलो आहे. फक्त आम्ही पाणी घेत आहे पंचवीस तारखेपासून. पण आज आमचे एक सहकारी बांधव अभिमान घंटे यांना अचानक चक्कर आली होती. व आमच्या आंदोलनकर्त्यांची, मी असेल, अभिमान घंटे असतील, माशाप्पा कोळी असतील, दत्ताभाऊ सुरवसे असतील, प्राध्यापक बळवंतराव सर असतील, यामधील माशाप्पा कोळी, मी व अभिमान घंटे यांची तब्येत थोडी खालावलेली आहे. तरी इथं प्रशासनाचं देखील कोणी आलेलं नव्हतं आणि कुणी इथं आमच्या मागण्या काय आहेत, आमचं नेमकं म्हणणं काय हे ऐकायला देखील अजूनपर्यंत कुणी आलं नव्हतं. आणि आमचं एवढंच त्यांनी हट्टाला पेटले असतील तर आम्ही सुद्धा एवढंच सांगणार आहे की आम्ही उद्या जरी मेडिकल किंवा आरोग्य विभागाचे अधिकारी किंवा कर्मचारी इथे येऊन आमचे ट्रीटमेंट करायला लागले तर आम्ही सलाईन लावून घेणार नाही, आम्ही उपचार करून घेणार नाही. आमची मागणी एकच आहे, आमचं ज्या वेळेस आम्हाला अधिकृत परिपत्रक निघाल, दोन वेळीचा आदेश देतील, त्याच वेळेस आम्ही इथून उठणार आहे, तोवर आम्ही उठणार नाही. भले आमचं इकडं काही हो, आम्ही उपचार सुद्धा घेणार नाही. आज या गोष्टीवर आम्ही ठाम आहे.
आज आंदोलनाचा पाचवा दिवस आहे. आमच्यातल्या एक दोघ जणांच्या प्रकृत्या खालावल्या आहे. माझे पण अशक्तपणाला माझी तब्येत बिघडलेली आहे. प्रशासन आणखीन काय लक्ष देत नाही. झोपेचं सोंग करतंय का मुद्दाम करतंय काय समजत नाही. जो आमच्यावर अन्याय होतोय तो त्यांनी कधी संपवायचा आहे का नाही संपवायचं ते त्यांना आम्हाला काही समजत नाही. आम्ही जोपर्यंत ते एकोणीसशे पन्नासच्या अगोदरच्या कोळी नोंदीवरून जात प्रमाणपत्राने जात वैधता प्रमाणपत्र देत नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आणि जर ते दिलं नाही तर आमच्या जीवाचं काही कमी जास्त झालं तरी पण आम्ही उठणार नाही, याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची असेल. आज दोन आंदोलनकर्त्यांची तब्येत खूप खराब आहे. तर शासनाच्या.